श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी संदेश ऐकणार आहोत. स्वामी संदेश ऐकण्याचा उद्देश एवढाच की हरलेल्या मनाला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी स्वामी संदेश ऐकायचा असतो. समाजात वावरत असताना जिवंत राहायचे असेल तर जगायला शिका. मनुष्य जन्म नशिबाने लाभतो, मग सुरू होतो तो फक्त जीवन जगत असताना संघर्ष, आणि आपण तो संघर्ष करत असतो. संघर्षासाठी, जिवंत राहण्यासाठी आपण तो संघर्ष करत असतो. बालपण मातापित्यांच्या प्रेमळ छत्राखाली बिनघोर आपलं संपून जातं. प्राथमिक शिक्षण ते उच्च शिक्षण होईपर्यंत जे जे हवे आहे, जे जे नको आहे ते सर्व आपल्याला आयते मिळत असते. परंतु खऱ्या जगण्याची सुरुवात होते ती स्वतः काही काम करून स्वतःला पोट भरण्याची वेळ येते तेव्हा दरवेळी कुणी सर्व काही आयते आणून देणार नाही. अशावेळी हातपाय हलवावेच लागतात. सारे काही ठीकठाक असताना, हातीपायी धडधाकट असताना, तारुण्याची उमेद आणि शक्ती असताना देखील आव्हाने, संघर्षांना जिद्दीने, हिमतीने आपल्याला सामोरं गेलं पाहिजे. परिस्थिती अनुकूल असेल तर आनंद लुटत स्वच्छंद पाखराप्रमाणे निस्वार्थी निरामय जीवन आपण जगले पाहिजे. इतरांच्या जीवावर जगणे तसेच धन संपत्ती असूनही त्याचा उपयोग न घेता, उपभोग न घेता केवळ साठवून ठेवणे म्हणजे माणसाचे अचेतन असणेच होय. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी आव्हान आहे, तुमच्यासाठी संघर्ष आहे. म्हणून तुम्ही आनंदी आणि मनमौजी जगायला शिका. मानवी जीवन हे समस्याचे जाळे आहे. रोजच्या जीवनात अनेक समस्या नित्य नेहमी येतच असतात. घर, नोकरी, लग्न, संसार, समाज, मुलांच्या जन्मापासून ते त्यांचे शिक्षण, त्यांचे संपूर्ण करिअर होईपर्यंत हे रहाटगाडगे सुरूच असते. सध्याच्या काळात तर वाढत्या ताणतणावाने माणसाचे जीवन अजूनच कठीण केले गेले आहे. या सर्व चिंतेचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होत असतो. याच मानवाच्या शरीरासोबत मानसिक स्वास्थ्यावर देखील याचा परिणाम होत असतो. ही चिंता स्वतःला सोबत अनेक व्याधींनाही जन्म देत असते. अनेक व्याधी जडत असतात, तरीही आपण स्वतःची काळजी घेत नसतो. पण आपण तसं न करता स्वतःची काळजी घ्यायला हवी. ज्यांची झळ चिंताग्रस्त व्यक्तीबरोबरच कुटुंबातील इतर सदस्यांनाही लागते. आर्थिक चटके बसतात ते वेगळेच असते. त्यामुळे वेळच्या वेळी सर्व जीवनकर्म पूर्ण केलं पाहिजे. प्रत्येक समस्यावर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून उपाय योजले पाहिजेत. दुःखातही हसत राहिल्याने अर्ध्या चिंतेचा तिथेच नाहीसा होतात. मनापासून केलेले हास्य तणाव दूर करते आणि जीवन सुखकर बनते. म्हणून नेहमी हसत राहा, खेळत राहा, समाधानी राहा.
प्रत्येक व्यक्तीमध्ये मनाची शक्ती निसर्गतः असतेच असे नसते. फक्त तिचा कसा वापर करावा यावर तिने आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं असतं. मनाची शक्ती म्हणजेच इच्छाशक्ती होय. ही शक्ती दुर्बल कधीच नसते, पण आपले विचार तिला दुर्बल बनवतात. आपल्या मनातील नकारात्मक विचारांचा परिणाम मनाच्या शक्तीवर पडत असतो. जेवढे विचार सकारात्मक तेवढे आपले मनोबल वाढत असते. मनाची शक्ती दृढ करण्यासाठी आधी नकार भावनेचा त्याग करावा लागतो. आपली चौकस बुद्धी, जिज्ञासा वाढवावी लागते. म्हणजेच नवनवीन वाटा आपल्याला दिसत दिसत जातात. मनोबल कमी झाल्यास शांत चित्ताने आपली ध्येये, उद्दिष्टे डोळ्यासमोर आणावी लागतात, ज्यामुळे पुन्हा नव्या जोमाने उभे राहण्याची शक्ती मिळत असते. आपली इच्छाशक्ती जोवर आपल्यासोबत दृढ असेल तोवर आपापल्याला यशापासून कोणीही रोखू शकत नाही. शेवटी एवढंच सांगेन मी तुम्हाला, 64 कलागुणांनी नटलेल्या या जगामध्ये ज्यांच्या हाती नाही कला तो उपाशी मेला, ज्या अशी प्रबलित म्हण आहे आणि ती 100% खरी आहे. कारण ज्या माणसाच्या हाती एखादी कला असेल ती व्यक्ती जेव्हा केव्हा त्याच्याजवळ वेळ काळ आली तर तो व्यक्ती आपल्या कलेच्या जोरावर जीवनाच्या वाटेवर न हरता दोन वेळची भाकरी खाऊन आपल्या हाती असणाऱ्या कलेच्या जोरावर प्रामाणिकपणे जगाच्या पाठीवर कुठेही केव्हाही पोट भरून जीवन जगू शकते. त्यामुळेच माणसाने आपल्या हाती असलेल्या कलागुणांना प्रोत्साहन व वाव द्यायला हवे, कारण ती कधी आणि केव्हा कामात येणार हे सांगता येत नाही. या छोट्याशा जीवनामध्ये चुका, अपयश, नकार हा प्रगतीचा भाग असतो. कारण कोणीही यांना सामोरे न जाता यशस्वी होऊ शकत नाही. आयुष्यात माणसे वाचायला शिका. बोलतात एक आणि वागतात एक. दुसऱ्यांचं निरीक्षणातून, आचरणातून, व्यवहारातून आत्मीयता, आदरयुक्त आदरातिथ्य आचरण, मानसिकता समजून घ्या. स्वार्थी माणसं फक्त स्वतःच्या आनंदासाठी जगत असतात, पण तुम्ही तसं न करता इतरांचा विचार करा, इतरांसाठी तुम्ही जगा, इतरांना चांगले ज्ञान द्या, इतरांना चांगलं तुम्ही सांगा, म्हणून तुमच्यासोबतसुद्धा घडणाऱ्या गोष्टी ह्या चांगल्याच घडत जातील. म्हणून तुम्ही तसं इतरांचं बघून तुम्ही स्वतः तसं वागू नका. इतरांना ज्ञान देत असताना तुम्हीही चांगल्या गोष्टीच त्याला सांगत चला, तुम्हाला पण तशाच गोष्टी परत भेटत जातील. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.